आणि ज्यांनी उंचावलेले अशा या दिग्गजांचे हे या ठिकाणी आपण हा एक छोटासा ग्रुप तयार केला आणि त्यातले पुढचं पुष्प तुमच्यासाठी केतकीच्या बनी.
Hello hello.
केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापणीत साचले अंतरात रंगले, पापणीत साचले अंतरात रंगले, प्रेमगीत माझिया मना मनात घुमले, ओठावरी भिजला ग हसावला सूर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. भाव फूल रात्रीच्या अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले, भाव फूल रात्रीच्या अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले, डोळ्यात पाहिले खौदीत नाचले, स्वप्न रंग सुरासुरात थांबले, झाडावरी दिसला ग भारला चकोर. गहिवरला मेघ नभी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.
क्या खूब, क्या खूब, काय खूपच सुंदर. या टाळ्या ऐकून मी ऑर्गनायझर आमच्या प्राची देशपांडेजींना या ठिकाणी विनंती करीन की अशा सिंगर्सना घेऊन एक मराठी कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी करा. आम्हाला असे आवाज ऐकायला खूप आवडेल. अश्विनी जी आहे, स्नेहाजी आहे, सुषमाजी, अनघाजी यांची जी आवाज तुम्ही मराठी गाणी ज्या पद्धतीने गाता, खरोखर एकदम म्हणजे
आभारी आहे, आभारी आहे.
हा तुम्ही आतून येतात ती गाणी एकदम आपल्या दिल के करीबी गीत जसे आपण म्हणतो ना,
त्याच्यात घुसून म्हटल्याशिवाय
हा त्यात तुम्हाला मंत्रमुग्ध व्हावं लागतं आणि त्यामुळे ते पोचतं दिल से दिल तक. येस येस, बरोबर आहे. आणि आपण खूपच छान गायलं, खूप.